पैशाची मागणी आणि खोटा बलात्काराचा गुन्हा दाखल करण्याची धमकी दिल्यानं संतप्त प्रियकरानं प्रेयसीचं डोकं दगडावर आपटून निर्घृण खून केलाय. मृतदेह दौलताबाद घाटात फेकून आरोपी स्वतः पोलीस ठाण्यात हजर झाला. गुरुवारी रात्री ही थरकाप उडवणारी घटना घडली असून शुक्रवारी सकाळी हा खळबळजनक प्रकार उघडकीस आलाय. दीपाली अस्वार असं मृत तरुणीचं नाव असून ती सध्या कन्नड येथे बहिणीकडे राहत होती. मांडकी येथील सुनील खंडागळे याच्यासोबत गेल्या काही महिन्यांपासून तिचे प्रेमसंबंध होते. गुरुवारी सुनीलनं वडिलांची दुचाकी घेऊन कन्नड गाठला आणि दीपालीला भेटला. दिवसभर ते वेगवेगळ्या ठिकाणी फिरले. संध्याकाळनंतर ते दौलताबाद घाटात गेले. तेथे दोघांमध्ये तीव्र वाद झाला. वादाचं मूळ कारण म्हणजेच दीपालीने 1 लाख रुपये मागितले आणि पैसे न दिल्यास बलात्काराचा खोटा गुन्हा दाखल करेन अशी धमकी दिली. या प्रकारानं संतप्त झालेला सुनील नियंत्रण हरपून गेला. रागाच्या भरात त्यानं दीपालीचं डोकं दगडावर आपटून तिचा जागीच खून केला. नंतर मृतदेह घाटात ढकलून देऊन तो घटनास्थळावरून निघून गेला. घटनेनंतर काही तासातच सुनीलनं थेट शिऊर पोलीस ठाण्यात जाऊन खुनाची कबुली दिली आहे. ही माहिती मिळताच सहाय्यक पोलीस निरीक्षक वैभव रणखम यांनी तत्काळ दौलताबाद पोलीस ठाण्याला माहिती दिली. पोलीस निरीक्षक रेखा लोंढे यांच्या मार्गदर्शनाखाली पथक घटनास्थळी पोहोचले आणि मृतदेह शोधून काढला. पोलीस तपासात मृतदेहाची ओळख दीपाली आसवार हिच्या रूपात पटली. आरोपी सुनील खंडागळेला ताब्यात घेऊन त्याच्यावर खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास दौलताबाद पोलीस करत आहेत.